कवी प्रवि शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत मित्रांनो. एक मस्तपैकी काहीतरी बोध घ्यावा असं वाटणारी छोटीशी कहाणी एका क्लिपच्याद्वारे एक मातब्बर कलाकार आणि त्याचा साथीदार. सर्वप्रथम मी त्या स्क्रिप्ट रायटरचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. एखादा विषय दोन तीन मिनिटाच्या क्लिपद्वारे लोकांच्या मनापर्यंत पोहोचवणं तितकं सोपं काम नाही आहे. आता अर्थात बऱ्याचशा आपण शॉर्ट फिल्म्स ज्या बघतो, अगदी एक मिनटात, अर्ध्या मिनटात त्या क्लिपमध्ये दिसणारी एकही पात्र बोलत नाही आहेत, पण अगदी चपखलपणे जो संदेश द्यायचा आहे तो संदेश लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालेले हजारो डायरेक्टर्स आहेत, हजारो दिग्दर्शक आहेत, हजारो रायटर्स आहेत सध्या. त्यामुळं अशा क्लिप्स आणि अशा विषयांवरती छोट्या छोट्या फिल्म्स बनवणारे बुद्धिमान लोकांची काही या जगात कमतरता नाही आहे. क्लिपमधला विषय तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मी. तसा कमी वर्दळीचा रस्ता, एक व्यक्ती आपल्या आपल्या इच्छित स्थळाकडे निघाली आहे, त्याच्या त्याच्या तो तंद्रीत चाललेला आहे, हातामध्ये पिशवी आहे. तशी रस्त्यामध्ये तुरळक गर्दी असल्यामुळं कधीतरी पाच दहा मिनिटांनी त्याला कुणीतरी क्रॉस होतं, कुठून तरी मागून एखादं वाहन जातं. म्हणजे नगण्य गर्दी असलेला सुनसान रस्ता आणि त्या रस्त्यात त्याला जाता जाता एक पाकीट सापडतं. आता खिशातनं कोणाच्या तरी पडलेलं ते पाकीट कुणाचं असेल, आतमध्ये काही पत्ता, नाव काही लिहिलंय का हे पाहण्यासाठी तो ते पाकीट उचलून बघतो उघडून. आतमध्ये त्याला तसं फारसं काही नाव पत्ता काही आढळत नाही.
तो इकडे तिकडे बघतो. समोरच्या बाजूला एक छोटंसं कॅन्टीन वजा हॉटेल त्याला दिसतं. चला त्या हॉटेलमध्ये जी लोकं बसली आहेत त्यांना तरी आपण विचारू की तुमच्यापैकी इथनं जाता येता कोणाचं काही पाकिट पडलं आहे का? असा एक सद्विचार त्याच्या मनात येतो आणि तो त्या कॅन्टीनकडं चालायला लागतो. तेवढ्यात तेवढ्यात त्याच्या पाठीमागून एक अतिशय साधा असा गृहस्थ येतो आणि त्याच्या पाठीवर हलकीशी थाप देतो आणि त्याला म्हणतो, आपल्या हातामध्ये जे पाकिट आहे ना, ते पाकिट कृपा करून मला द्याल का? ते माझं आहे. मी इथून मगाशी जाताना कदाचित ते माझ्या खिशात ठेवता ठेवता कधी पडलं ते माझ्या लक्षात आलं नाही, म्हणून मी शोधत शोधत परत याच रस्त्याने येत होतो आणि आत्ता मी ते तुमच्या हातात पाहतोय. आता जेव्हा एखाद्याचे पैसे, एखाद्याचं पाकीट, एखाद्याची मौल्यवान वस्तू कुणालाही रस्त्यात किंवा कुठेही सापडू द्या, जर ज्याला सापडली त्याच्या मनात सद्भावना असेल तर तो ती वस्तू, ते पाकीट काहीही असू द्या, ते सदसद विवेकबुद्धी जागृत असलेला कोणताही व्यक्ती ते लगेच आपल्याजवळच ठेवून हडप करण्याचा प्रयत्न कधीही करत नाही. यांनी हे पाकीट सद्भावनेने उचललं आणि ज्याचं आहे त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कॅन्टीनमध्ये काही लोक दिसत आहेत त्यांना विचारण्यासाठी हा चालला आहे आणि हा आगंतुक आपल्या मागणं येऊन आपल्या पाठीवर थाप देऊन आपल्याला विचारतोय, आपल्याला सांगतोय की ते पाकीट तुम्हाला जे मिळालं आत्ता रस्त्यात ते माझं आहे आणि ते मला द्या. आता नुसतं असं सांगण्यावरनं ज्याला कोणती वस्तू सापडली ती वस्तू तो देईल का? नाही देणार. त्याच्या मनात नक्की एक गोष्ट येते की शहानिशा करूयात, याचंच कशावरून. म्हणून ज्याला सापडलं पाकीट, जो हातात पाकीट घेऊन उभा आहे तो त्या क्लेमंटला जो म्हणतोय की हे पाकीट माझं आहे त्याला सांगतो, हे पाकीट तुझंच आहे, कशावरून, ह्याच्यात काय काय आहे ते सांग बरं. ज्याला सापडलं त्यांनी ते उघडून पाहिलेलं होतं, त्याला माहीत होतं की ह्याच्यात शंभराच्या काही नोटा आहेत.
बाकी चिठ्ठी चपाटी ॲड्रेस काहीही नाही, नाव नाही कुणाचं. त्यामुळं त्यांनी विचारलं की पाकिटात काय आहे. ती व्यक्ती शांतपणे उच्चारली, हे पाकिट माझंच आहे. आता तुम्हाला जर पुरावे पाहिजे असतील तर मी सांगतो, पाकिट उघडा आणि त्याच्यामध्ये जे वरती फ्लॅप दिसतंय तुम्हाला, त्या फ्लॅपला थोडंसं उलटून बघा, त्याच्यामध्ये भोलेनाथ शंकराची एक तस्वीर आहे, छोटासा फोटो आहे शंकराचा. आणि ही भोलेनाथची तस्वीर मला हे पाकिट गिफ्ट देताना माझ्या वडिलांनी त्यामध्ये हा भोलेनाथ शंकरांचा फोटो घालून ते पाकिट मला दिलं होतं. त्याला झाली बरीच वर्ष. मी ते खूप जपून वापरतो. का? तर मला ते वडिलांनी दिले म्हणून. त्याच्यामध्ये माझ्या भावना आहेत, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं प्रेम आहे. ते पाकिट म्हणजे माझ्या वडिलांची आठवण आहे. तो व्यक्ती म्हणाला, तसं तर भोलेनाथ शंकरचा मी पण खूप भक्त आहे. उगीच देवाचं एखाद्या नाव घेतलं आणि तो फोटो लक बाय चान्स त्या पाकिटात असला, याचा अर्थ असा होत नाही ना की ते पाकिट तुमचंच आहे. आता त्या व्यक्तीचं पण तसं फारसं काही चुकत नाही आहे. म्हणून मग ज्याचं पाकिट आहे त्या व्यक्तीने इकडं तिकडं पाहिलं, त्यालाही ते कॅन्टीन दिसलं. त्या कॅन्टीनमध्ये एक बाज रिकामी आहे. त्याच्याकडं त्यांनी बोट दाखवलं आणि सांगितलं, तुम्हाला दोन मिनटं असतील तर मी हे पाकिट माझंच कसं आहे हे पटवून देतो मी तुम्हाला. आपण तिथे बसूया का? वेळ आहे का तुम्हाला? इतक्या आदबीने विचारलेल्या प्रश्नाला साहजिकच कोणताही व्यक्ती हो असं उत्तर देईल ना. खूप विनयशीलतेने वागणारी ती व्यक्ती दाखवलेली आहे, ज्याचं पाकिट हरवलं ती व्यक्ती, आणि तितकाच सरळ मार्गी ज्याला सापडलं तो व्यक्ती पण, तोही भोलेनाथ शंकरांचा भक्त. आणि ज्या व्यक्तीचं पाकिट हरवलं त्याचे वडील भोलेनाथ शंकराचे खूप भक्त, आणि त्यांनी शंकराचा फोटो घालून आपल्या मुलाला ते पाकिट गिफ्ट केलं होतं अनेक वर्षापूर्वी. दोघंही बाजेवर बसले आणि ज्याचं पाकिट आहे असं तो सांगतोय त्यांनी बोलायला सुरुवात केली. हे बघ म्हणला मित्रा, हे पाकिट मला शंकराचा फोटो देव घालून आतमध्ये माझ्या वडिलांनी दिलं.
नंतर मग मी कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजमध्ये गेल्यावर आपसुकच तरुण वय, गुलाबी दिवस असतात आपले, तुझे माझे सगळेजण यातनं जातो आपण. त्या कॉलेजमध्ये मला एक मुलगी आवडायची, तिच्याशीच लग्न करायचं असं ठरत होतं. म्हणून मग तिचा फोटो पाकिटात ठेवला. त्याच्या आधीची घटना सांगतो तुला मी. भोलेनाथ शंकरचा फोटो मला जेव्हा घालून वडिलांनी दिला तेव्हा मी वडिलांना एक वाक्य बोललो होतो की माझे खरे देव माझे आई-वडील आहेत. त्यामुळं मी भोलेनाथ शंकरच्या फोटोच्या वर माझ्या आई-वडिलांचा फोटो लावला होता. आणि जशी कॉलेजच्या जीवनाची सुरुवात झाली तसा मी माझ्या तरुणपणीचा मस्त कॉलेजमधला अतिशय स्टायलिश असा काढलेला एक फोटो आईवडिलांच्या फोटोवर लावला. मग ज्या मुलीशी लग्न करावंसं वाटत होतं कॉलेजच्या शेवटच्या वर्षात, ती मुलगी खूप आवडायची. मग ती सतत सोबत राहावी, तिला केव्हाही पाहता यावं या उद्देशाने तिचा फोटो मी आईवडिलांच्या फोटोवर लावला. यथावकाश तिच्याशी लग्न झालं. Successful love marriage. मला पण नोकरी लागली. आईवडिलांचं मन माझ्याकडे रमेना शहरात. मग आईवडिलांना मी सोडून आलो. गावाकडं आम्ही राहतो, तुझा तू राहा. दोन गोंडस मुलं आमच्या पदरात आली. त्या भोलेनाथ शंकराने दोन मुलांचा प्रसाद दिला. आमच्या संसारवेलीवर दोन फुलं फुलली. पाकिटात फोटो मुलांचे आले. माझ्या पत्नीच्या फोटोनंतर मुलांचे फोटो आले त्याच्यावरच, कारण मुलांमध्येच एखादा बाप आपलं आयुष्य बघत असतो. माझ्या वडिलांनी किती प्रेमाने मला ते पाकिट दिलं होतं ते क्षण मला आठवले. आता त्यांच्या भूमिकेत मी होतो. मुलांच्या तस्विरी पाकिटामध्ये जपत जपत संसार केला. एक मुलगा शिकून सवरून खूप मोठा झाला. भारतात नोकरी करायची नाही म्हणला. मी त्याला खूप विनवणी केली, अरे आपली माती आपली माणसं हे सगळं सोडून तू कुठे परदेशात जातोयस? नाही ऐकलं. परदेशात गेला, तिथेच स्थिर स्थावर झाला. त्याचं भेटायला येणं कमी झालं. दुसरा मुलगासुद्धा दुसऱ्या राज्यात नोकरीला गेला, त्याचंही येणं जाणं कमी झालं.
आणि मग जगातलं सत्य मला पटू लागलं. मुलं जोपर्यंत मोठी होतात तोपर्यंत आपली, एकदा मोठी झाली, शिकली सवरली, नोकऱ्या लागल्या, त्यानंतर आपण त्यांच्यावर अधिकार गाजवायचा नसतो, हे मला उमजलं. आणि मग मी माझ्या दोन्ही गोंडस मुलांचे फोटो पाकिटातनं काढून टाकले. या सगळ्या धक्क्याने माझी पत्नी आजारी पडू लागली. सेवा केली तिची मी, पण तीही गेली. आईबाबा तर कधीच गेले होते. राहिलो मी एकटाच. पत्नी गेल्यानंतर मला खूप एकटं एकटं वाटायला लागलं. मग कधीतरी फोटो बघायचो, पण फोटो पाहिला पाकिटातला की मला अजून त्रास व्हायचा, खूप त्रास व्हायचा. म्हणून मग तिचा फोटोही काढला आणि हळूहळू तिच्या त्या बेजार करणाऱ्या आठवणीला फक्त पूजत पूजत जगायचं असं ठरवलं. आठवण ठेवायची पण नाराज राहून नाही जगायचं. तिच्या आठवणी नक्की ताज्या ठेवतो, पण सतत त्रास होऊ नये म्हणून पाकिटातनं मुलांच्या नंतर बायकोचा पण फोटो काढून टाकला. आईवडिलांचा फोटो समोर दिसायचा. माझी मुलं मला सोडून निघून गेली. त्यांना भेटायला यावंसंही वाटत नाही. धाकट्या मुलाच्या बायकोला तर मी घरात नकोसाच असतो, त्यामुळं माझंही भारतात असलेल्या मुलाकडं पण जाणं होत नाही. म्हटलं तर एका रात्रीचा प्रवास आहे, बारा तासांचा प्रवास, मी जाऊ शकतो ट्रेनने. तसा मी धडधाकट आहे, पण ज्या ठिकाणी आपल्याला काही किंमतच नाही तिथं जाण्यात काय अर्थ? म्हणून मी पण हळूहळू तो पाश तोडला. शेवटी जे मी आईवडिलांना केलं होतं, म्हणजे आईवडील माझ्याकडे शहरात रमले नाही, आईवडील रमले नाही आणि मी नोकरी सोडू शकत नव्हतो, यातला तोडगा मी काय काढला होता, आईवडिलांना गावाकडे सोडलं. म्हणजेच माझ्या मुलांनी जे माझ्या बाबतीत केलं तेच मी काही वर्षापूर्वी माझ्या आईवडिलांच्या बाबतीत केलं होतं ना. थोडासा भाग उलटा आहे पण अर्थ तोच निघतो. त्यामुळं आईवडिलांचा तसा पाहिला तर मी गुन्हेगार आहे. त्यांच्यापासून मी दूर राहिलो आणि स्वतःच्या जीवनात आनंद मस्त उपभोगत राहिलो ना. म्हणजेच आईवडिलांचा मी नक्कीच गुन्हेगार आहे. हे गिल्टी फिलिंग सतत मनाला सतवायचं आणि त्यांच्यासाठी आपण फारसं काही करू शकलो नाही हे शल्य मनामध्ये सतत बोचत राहायचं आणि पाकिट उघडेल तेव्हा तेव्हा त्यांचा फोटो मला खूप यातना देऊन जायचा.
आशीर्वाद नक्की असतात, पण त्या आशीर्वादाच्या मागं आपण जर काही केलंच नसेल त्यांच्यासाठी तर ते शल्य तुम्हाला जगू देत नाही आणि मरूही देत नाही. या गोष्टीवर माझा विश्वास होता. म्हणून मोठ्या जड अंतःकरणाने मी शेवटी आईवडिलांचा फोटोसुद्धा त्या पाकिटातनं काढून टाकला आणि समोर दिसला माझा तरुणपणीचा, मी तुला बोललो ना मित्रा, खूप मस्त असा स्टायलिश काढलेला, एकदम मी कॉलेज कुमार स्मार्ट दिसतोय, तो फोटो त्या पाकिटात वरती आला. त्या फोटोकडं पाहून मी आजच्या या माझ्या वयात दोन पोरांचा बाप, दोन पोरांचा असं नाही म्हणणार मी, त्याच्या आधी एक कंसात शब्द घालू, दोन हरवलेल्या पोरांचा बाप असंच म्हणणं योग्य होईल. कारण हरवली पोरं रे, सांगण्यापुरती राहिली. आता भडाग्नी द्यायला पोरगं येईल का नाही येणार हा सुद्धा विचार मनात येत नाही. आता त्या बाबतीतली व्यवस्था पण माझी मलाच करावी लागेल. असं ऐकतोय मित्र, अशा काही संस्था पण निघाल्यात वाटतं की जे इंटिमेशन दिल्यानंतर सर्व क्रियाकर्म करण्यासाठी जय्यत तयारीनिशी येतात. फक्त आपल्याला काही पंचवीस चाळीस हजार डिपॉझिट करावे लागतात. तुला काही माहिती असेल ना तर तो पत्ता देशील मला. हां, आपण पाकिटाकडे येतोय, कारण तुझी नजर सांगते की मुद्द्याचं बोला मुद्द्याचं बोला, पण मी तुला माझी कहाणी सांगत बसलो. यथावकाश त्या पाकिट ज्याला सापडलं त्याच्या डोळ्यातली चमक बदलत गेली होती, त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले होते. त्याला नक्की हे समजलं होतं की एखाद्या पाकिटाच्या मागं एवढी कहाणी सांगणारा हाच पाकिटाचा खरा मालक नक्की आहे. आपण याला तर ते पाकिट द्यायचंच आहे, पण बघूयात याचं ऐकू तरी. त्या व्यक्तीने परत बोलायला सुरुवात केली. हा माझा फोटो कॉलेजमधला मस्त तरुण स्मार्ट मुलगा, तो फोटो मी पाहिला आणि तेव्हा मला जाणवलं सगळं आयुष्य डोळ्यासमोरून सरकवून गेलं एका चित्रपटासारखं. ते माझे कॉलेजचे दिवस, ते तरुणपणीचे दिवस, ते गुलाबी दिवस, मग तिचं भेटणं, तिच्याशी लग्न होणं, मग मुलं होणं, संसार बहरणं, आई वडील गावाकडं सोडून येणं, आपण त्यांना गावाकडंच त्यांचा देहावसान होणं, या सगळ्या सगळ्या गोष्टी झर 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 माझ्या नजरेसमोर एका चित्रपटासारख्या निघून गेल्या. आणि तेव्हाच जाणवलं, अरे हा तरुणपणीचा फोटो आता या आपल्या उतार वयात आपल्या पाकिटात, हा एक भ्रम जे टिकणार नाही तारुण्य, जी ताकद टिकणार नाही ती आपण पाकिटात ठेवून बसलोय. काय मिरवायची ही, कशाला मिरवायचा हा भ्रम? असं जेव्हा एका क्षणात मनात आलं त्या दिवशी माझा स्वतःचा फोटो पण काढून मी तो फाडून फेकून दिला. इतरांचे नुसतेच बाजूला ठेवले, फेकले असं सांगितलं मी तुला, पण माझा तरुणपणीचा फोटो तर मी अक्षरशः बारीक बारीक तुकडे करून फाडून फेकून दिला डस्टबिनमध्ये.
आता राहिला आईचा फोटो, वडिलांचा फोटो तो पण काढलेला, बायकोचा फोटो तो पण काढलेला, मुलांचा फोटो तो पण काढून टाकला. राहिली तस्वीर ती भोलेनाथ शंकराची. आणि त्याच क्षणी त्या पाकिटाला मनापासून कपाळाला लावलं. भोलेनाथ शंकरांच्या पायावर एक हात ठेवून तो कपाळापर्यंत नेला. मनपूर्वक पापण्या मिटून त्या भोलेनाथ शंकराला नमन केलं. आणि मित्रा, तेव्हापासनं फक्त भोलेनाथ शंकराचा फोटो मी पाकिटात ठेवतो, कारण मला आता समजलंय हा संसार, ही मुलं बाळं, बायको हे सगळं सगळं मिथ्या आहे रे. शेवटी आपल्याला ज्यांनी पाठवलं त्याच्याकडंच जायचं असतं. परमात्मा हेच परमसत्य आहे, ईश्वर हेच परमसत्य आहे. आणि त्यामुळंच फक्त भोलेनाथ शंकराचा फोटो मी पाकिटात ठेवला आहे. बाकी सगळ्या हळूहळू विसरण्यासारख्याच त्या आठवणी एवढं माझ्या लक्षात आलं आहे इतकं जीवन जगल्यावर. मित्रा, ते पाकिट माझं आहे, तू मला दे. वाटल्यास त्या पाकिटात शंभराच्या नोटा मोजून बघ, तू मोजल्या नाही आहेस. मी सांगतो तुला किती नोटा आहेत. सहा नोटा आहेत, सहाशे रुपये आहेत. ते सहाशे रुपये वाटल्यास मित्रा तुला माझ्यातर्फे गिफ्ट म्हणून घे, पण ते पाकिट मला दे. कारण भोलेनाथ शंकर हेच सत्य आहे हे नकळत सांगून गेलेल्या माझ्या बापाची ती आठवण आहे. आणि ती आठवण आणि ते सत्य मला पटेपर्यंत ही चाळीस वर्ष कशी निघून गेली तेच कळलं नाही. तो मित्र गहिवरला. ती व्यक्ती ज्याला पाकिट सापडलं होतं ती गहिवरून गेली. आणि ती व्यक्ती बोलती झाली की मला तुमचे सहाशे रुपये नको आहेत, हे पाकिट तुमचं आहे हे मला उमजलं आहे तुमच्या पहिल्या चार पाच वाक्यातच, पण तुमच्याकडनं सगळं ऐकून घेण्यासाठी मी मुद्दाम वेळ काढला आणि तुमचं ऐकल्यावर मलासुद्धा कळलं आहे की जीवनात घडणाऱ्या सगळ्या गोष्टी या अतिशय मिथ्या वाटतात. जीवनातलं सत्य एकच आहे, जे परमसत्य म्हणतो आपण. परमात्मा हेच परमसत्य, ईश्वर हेच परमसत्य. बाकी मग जन्मापासून मृत्यूपर्यंत तुम्ही काय काय कर्म करता ते तुमच्यासोबत राहील. तुमची मुलंसुद्धा तुमची आहेत असं तुम्ही ठणकावून सांगू शकत नाही. ती तुम्हाला सांभाळतील, ती वार्धक्यात तुमची काठी बनतील याचीसुद्धा काही शाश्वती नाही. लग्न केलेला जोडीदार तो शेवटपर्यंत सोबत असेल हे सुद्धा घडत नाही. कुणाला तरी एकाला आधी जावंच लागतं. ज्या ठिकाणी अपघात वगैरे असे जे घटना सोडल्या तर एकाच वेळी गेलेली दाम्पत्य तशी फार कमी आहेत.
त्यामुळं तसं पाहिलं तर सोबत कोणीही नसतं. आणि शेवटी शेवटी आपल्याला तिथंच जायचं आहे त्या परमात्म्याकडं, ज्याने आपल्याला मनुष्य जन्म देऊन पाठवलं होतं या पृथ्वीवर. हे सत्य तुमच्याशी गप्पा मारल्यानंतरच मला जाणवलं आहे. त्यामुळं तुमचेच मी खूप खूप आभार मानतो. असे काही भाव त्या व्यक्तीने व्यक्त केले. पाकिट केव्हाच त्यांनी त्यांच्या हातात सुपूर्द केलं होतं. त्या व्यक्तीला पाकिट ज्याला सापडलं त्याने विचारलं, आपण एवढा वेळ बसलो आहेत, आपली आता अशी मैत्री झाली आहे, आपण थोडा थोडा चहा घेऊया का? दोघांनी मिळून चहा घेतला. पाकिट ज्याचं होतं त्याला सापडलं होतं, त्याला दिल्याचं समाधान ज्याला मिळालं त्याच्या मनामध्ये होतं. आणि पाकिट घेऊन व्यवस्थित खिशात ठेवलेत ना तुम्ही आता, असा प्रश्न ज्याला सापडलं होतं त्याने विचारला. ती व्यक्ती गालातल्या गालात थोडीशी हसली आणि त्यांनी त्या व्यक्तीचा निरोप घेतला. त्या जाणाऱ्या पाकिटात पाकिट खिशात ठेवून जाणाऱ्या त्या व्यक्तीच्या पाठमोऱ्या आकृतीकडं ज्याला पाकिट सापडलं होतं तो मित्र नुसता पाहत राहिला, पाहत राहिला. ही आत्ता पाठमोरी दिसतीये ती आकृती मला जगातलं केवढं मोठं सत्य सांगून गेली. आता हे सत्य मनाशी उराशी बाळगत माझ्या जीवनाला कसा चांगला आकार देता येईल एवढंच मला पाहायचं आहे. आणि ही शिकवण दिल्याबद्दल त्या व्यक्तीचे मनोमन धन्यवाद त्यांनी मानले. आणि तो सुद्धा त्या व्यक्तीच्या विरुद्ध दिशेने, म्हणजेच त्या व्यक्तीकडं पाठ करत त्याच्या त्याच्या रस्त्याने पुढे निघून गेला. गोष्ट छोटीशी पण मानवी नात्यांचे कंगोरे सांगणारी एक गोष्ट, तुम्हा आम्हाला काहीतरी बोध घ्यायला लावणारी एक गोष्ट छोटीशी. त्या कलाकारांनी अतिशय सुंदररित्या हे सादरीकरण केलं. चेहऱ्यावरचे भाव, डोळ्यातले भाव. ज्याचं पाकिट हरवलं तो खूप मातब्बर कलाकार वाटतो. मला नाव माहीत नाही, पण अभिनंदनीय त्याची कलाकृती, त्याची ॲक्टिंग, खूप सुंदर अभिनय त्यांनी केला आहे. अतिशय वास्तव आणि हृदयस्पर्शी असं त्याचं प्रत्येक वाक्य नक्की त्यांनी टाकलं आहे. पुन्हा एकदा त्या दिग्दर्शकाचे लाख लाख अभिनंदन. या दोन तीन कलाकारांचेच खूप खूप अभिनंदन. एक चांगला सामाजिक संदेश तुम्ही या छोट्याशा क्लिपद्वारे दिलात म्हणून तुमच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. आणि अर्थातच पुढच्या वाटचालीस तुम्हाला लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. मित्रांनो, यातून जो बोध घ्यायचा तो आपण नक्की घेणार आहोत.
तुमच्या हृदयाला स्पर्श झाला की नाही नक्की व्यक्त व्हा. जो व्यक्ती व्यक्त होऊ शकतो तो जीवनात खूप काही करू शकतो, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. भले तुम्हाला चांगलं किंवा वाईट, पण व्यक्त होता येणं, एखाद्या गोष्टीवरती प्रतिक्रिया देता येणं हे थोडाफार आपल्या डोक्यामध्ये मेंदू असण्याचं लक्षण आहे असंही म्हटलं जातं. त्यामुळं व्यक्त होत राहा. याचा अर्थ मी असं म्हणत नाही की माझे व्हिडिओ बघितल्यावर माझ्याकडे कॉमेंट दिलीत तरच तुम्ही व्यक्त झाला. एकंदरीतच आयुष्याचा विचार केल्यानंतर आयुष्यामध्ये प्रत्येक वळणावर असे काही प्रसंग येतात की तुम्ही जर गप्प बसलात तर कदाचित जो ग्रह समोरच्याने केला आहे तो तसाच राहतो. त्यामुळं समोरच्याच्या मनात जो ग्रह झाला आहे तसं काहीही नाही, यासाठी तुम्हाला व्यक्त होणं फार गरजेचं असतं. कारण काही काही लोक असे असतात की मौनम संमती असंच समजतात. म्हणजे एखादा माणूस तुम्हाला जर नालायक, मूर्ख असं तोंडावर म्हणत असेल किंवा तुमच्या मागं तुमचा उल्लेख तशा पद्धतीने करत असेल तर तुम्ही कुठेतरी काहीतरी व्यक्त व्हायला पाहिजे. तो वेडाच आहे, तो असाच बडबडतो असं म्हणून त्याला तुम्ही जर एकदा सोडाल, दोनदा सोडाल, तीनदा सोडाल तर त्या बडबडणाऱ्या व्यक्तीचा जो ग्रह आहे तो ग्रह तो पक्का करतो मनाशी आणि मग आयुष्यभर तुम्हाला केवळ मूर्ख आणि नालायकच समजत तो आयुष्य काढू शकतो. अशा काही घटना घडतात. म्हणूनच व्यक्त होणं याचं महत्त्व काय आहे याच्यासाठी थोडंसं तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न या गोष्टींसह आणि यातल्या बोध घेण्याची जी गोष्ट आहे ती नक्की लक्षात ठेवायची तुम्ही आम्ही, आणि मग आपल्या आपल्या जीवनाला कसा आकार द्यायचा ते आपलं आपण ठरवायचं आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह याच चॅनलवर, कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.